मशीन 99% देखील होत्या, तो देखील एक आक्षेप नोंदवला.
चार्जिंग संपली, चार्ज जे आहे
चार्जिंग दिवसभर.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे
दिवसभर चार्जच होत राहत नाही बॅटरी.
EVM मशीन्सच्या बॅटऱ्या हा एक संशयाचा भाग आहे. आता जेव्हा आम्ही मागेच लागलो आहोत तेव्हा आम्ही याचा सगळ्याचा अभ्यास करणार. आता काम काहीच नाही ना उरलेलं, त्यामुळे याचा सगळ्याचा अभ्यास करावाच लागेल. आणि सर्वात म्हणजे मी जे आहे की डाटाच डिलीट करून टाकलाय मशीनमधला आणि मॉकपोल घेणार नवीन. तो का असा आहे तो तुम्हाला पण माहीत नसेल, तो नवीन कागद टाकतात मशीनमध्ये आणि मग मशीन बंद करतात आणि सील करतात. आता परत तसं करणार म्हणजे तो डाटा गेलाय, मग नवीन असे काहीतरी वेगवेगळ्या सिम्बॉलचे हे टाकणार नावासकट आणि ती परत मोजायला लावणार. अरे त्याच्यात काहीच आढळणार नाही. काय ते वेडेबिडे समजतं की काय महाराष्ट्रातल्या जनतेला? हे लोकांना माहीत नव्हतं, हे मलाही माहीत नव्हतं, हे आत्ता मला कळवलंय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या सुरुवातीच्या उद्योगापासनं ते आत्तापर्यंत त्यांनी maharashtra नाही पूर्ण भारताला ते कसे फसवत आलेत. लोकसभेनंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यात काहीतरी आपण आता अडकणार आणि म्हणून त्यांनी जे उद्योग केलेत ते मतदानाच्या रजिस्ट्रेशनपासनं ते आत्तापर्यंत सगळं संशयास्पद आहे. आणि या लोकसभेचे विधानसभेच्या कार्यकाळामध्ये आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती की काही मतदान डिलीट होत आहे आणि ॲडिशन होत आहे, ते त्या गावातलेच नाही, त्या जिल्ह्यातलेच नाहीत, अशी बाहेरची मतं येत आहेत. अहो तुम्हाला पत्रकारांना विचारतो, आपली मतदानाची यादी तरी व्यवस्थित असते का? आपण एवढं EVM आणि अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, आपली साधी मतदानाची यादी व्यवस्थित नसते, ॲड्रेसेस व्यवस्थित नसतात, नावं व्यवस्थित नसतात. या ECIला लाजही वाटत नाही. जर कार्यकर्ते नसतील तर मतदान 10% नाही होणार. जी खरं तर ECIने जबाबदारी घेतली आहे, स्लिपा वाटायची जबाबदारी प्रत्येकाला, तुम्ही तुमचं केंद्र कुठलं आहे ही जबाबदारी कार्यकर्त्यांची नाही आहे, ही जबाबदारी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची आहे. अहो तुमच्याकडे स्टाफच नाही आहे, तुमच्याकडे स्टाफ नसताना तुम्ही 46 लाख मतं नोंदवूच शकत नाही. एक आणि दोन माणसांचा स्टाफ आहे तुमच्याकडे पूर्ण जिल्ह्यासाठी.
दादांचं म्हणणं आहे.